नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिंदे आपलं सर्व स्वागत करत आहे. आज दिनांक 5 मार्च 2025, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. बटाट्यांच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झालेली पाहायला मिळते. तर गुजरात तसेच तळेगाव बटाट्यांची आवक काय पाहायला मिळते हे आपण पाहणार आहोत. तर इंदोर बटाट्यांच्या दरामध्ये काय बदल झालेले आहेत हे देखील आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला संपूर्ण शेतमालाचे दर आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळतील. तर चला तर बघूया आज बटाट्यांचे दर जे आहे ते काय झालेले पाहायला मिळतात. तळेगाव बटाट्याची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. आवक पाहू शकता या ठिकाणी, या बटाट्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. साधारणतः दर जे आहे ते या बटाट्यासाठी 11 रुपयापर्यंत दर पाहायला होते. आवक पाहू शकता, तर थोडासा आवक जे आहे ते कच्चा बटाटे या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. तर ते या बटाट्यासाठी साधारणतः 11 रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यासाठी साधारणतः 12 रुपयापर्यंत दर पाहायला होते. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर थोडीशी क्वालिटी देखील आपल्याला थोडीफार कमी पाहायला मिळते. तर या बटाट्यासाठी साधारणतः 12 रुपयापर्यंत दर पाहायला होते. मार्केटमध्ये सरासरी साधारणतः बटाट्यांचे दर जे आहेत ते तळेगाव बटाट्यांसाठी 12 रुपयापर्यंत दर पाहायला होतात. तर त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता गुजरात बटाट्याची आवक देखील पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकते, एक नंबर सुपर क्वालिटीमध्ये बटाट्याची आवक पाहायला मिळते. तर दरही आपल्याला या बटाट्यासाठी उतरलेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये 12 रुपयापर्यंत या बटाट्यासाठी दर पाहायला मिळतोय. हलके माल जे आहे ते 10 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार गुजरात बटाट्याचे दरामध्ये देखील आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला बटाट्यांच्या दरावरती पाहायला मिळते. तर त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकतात इंदोर बटाट्यांची आवक आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 19 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते इंदोर बटाट्यांसाठी स्थिर असलेली पाहायला मिळते. तर आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती झालेली पाहायला मिळते. तरी देखील आपल्याला इंदोर बटाट्यांसाठी दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात.